नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त आंबट चुका भाजी. तर काही भागात आमच्याकडे आंबट तुका पण म्हणतात ह्या भाजीला, इकडे खानदेशमध्ये आंबट तुका पण म्हणतात, तर काही ठिकाणी आंबट चुका असं नाव आहे. तर आज मी आंबट चुका भाजी बनवणार आहे आणि ही भाजी थोडी आंबट लागते आणि हिचा पाला बघा असा असतो. आणि आपल्याला कवळी कवळी पानं घ्यायची आहेत, जसं निंबर काडीने घ्यायची आहे. आता आपण या पानांना छान असं धुवून घेऊ, दोन पाण्याने धुवून घेऊ आणि धुवून नंतर ही भाजी चिरायची आहे. चिरून ही भाजी धुवायची नाही आहे, अगोदर धुवून घ्यायची व्यवस्थित. तर बघा मी अशा प्रकारे छान अशी धुवून घेतलेली आहे मस्त. आणि आता हिला आपण कट करून घेऊ. तर बघा मी अशा प्रकारे बारीक बारीक अशी कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच कट करा. आणि ही भाजी कवळी असते तर ही भाजी पटकन शिजते आणि आंबट लागते थोडीशी. तर मी ही भाजी बेसन पीठ घालून बनवणार आहे, छान अशी गावरान पद्धती म्हणजे खानदेशी पद्धतीमध्ये बेसन पीठ घालून बनवणार आहे. तर अशा प्रकारे तिला छान अशी बारीक बारीक छान अशी चिरून घ्यायची आणि भाजी घेताना कवळी घ्यायची, निंबर पानं वगैरे घ्यायची नाही. तर बघा मी अशा प्रकारे छान अशी कट करून घेतलेली आहे. आता आपण याला गरम पाण्यामधून काढून घेऊ. तर बघा आता मी इकडे गॅसवरती गरम पाणी ठेवलेले आहे अगोदरच, छान असं गरम पाणी झालेलं आहे. आता याच्यामध्ये पूर्ण भाजी टाकायची आहे आणि पाण्यात टाकल्यावर लगेचच तिचा कलर थोडा वेगळा होईल. कोणी तर तुम्ही गरम पाण्यामधून जरी काढले नाही तरी चालेल, पण मी काढून घेणार आहे कारण ही भाजी आंबट लागते. तुम्हाला जर आंबट आवडत असेल तर तुम्ही डायरेक्टच तिला फोडणी द्या, पण मी थोडं कोमट पाण्यातून काढून घेते. आता हिला 2 मिनटं मी असंच गरम पाण्यात छान अशी उकळी काढून घेते. बघा त्याचा कलरसुद्धा लगेच चेंज झालेला आहे. आता भाजी 2 मिनटं पाण्यात ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर इकडे बघा मी मिरची घेतलेली आहे, थोडे मी 2 प्रकारची मिरची घेतलेली आहे. तर मी इथं 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत मोठ्या मोठ्या आणि 1 इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, 1 चम्मच जिरं आणि 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या. आता हे छान मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे आणि भाजी पण छान आपली शिजलेली आहे मस्त. आता मी पाणी वेगळं आणि जो पालक घेतला होता आपण आंबट चुकाचा जो पाला घेतला आहे तो पाला वेगळा करून घेते.
आता आपण जो मसाला तयार केला आहे तो मसाला घेऊन आता फोडणी द्यायची आहे. तर बघा, इकडे कढई छान अशी गरम झालेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घेतला आहे मी आणि कांदा छान असा 2 मिनटासाठी भाजून घ्यायचा आहे. तर कांदा मी मीडियम साईजचा घेतला होता, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता लहान मोठी साईज. तर इथं कांदा मी एकच वापरलेला आहे, तुम्ही 2 सुद्धा वापरू शकता. आणि मी 4 ते 5 जणांना पुरेल अशी एवढीच भाजी बनवते. आता आपण जो मसाला तयार केला होता बघा, तो मसालासुद्धा आता याच्यामध्येच ॲड करायचा आहे. कांदा छान असा भाजला गेलेला आहे, लालसर रंग आलेला आहे मस्त. आणि आपण हिरवी मिरची, अद्रक, जिरं, लसूण याची पेस्ट तयार केली होती, तर ती पेस्टसुद्धा आता छान 2 मिनटं तेलामध्ये भाजून घ्यायची व्यवस्थित. तर बघा, छान असा मसाला पण छान असा भाजला गेलेला आहे, मस्त कलरही चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आवडीनुसार थोडी. तेलामध्येच हळद टाकायची, कारण तेलात हळद टाकल्यामुळे पिवळसरपणा येतो भाजीला मस्त. आणि आता थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर मी मिक्सरच्याच भांड्यात थोडंसं पाणी टाकलेलं होतं आणि तेवढ्याच पाण्यात आपल्याला हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. मसाला बघा नॉर्मल छान असा शिजलेला आणि तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यातच आपल्याला शेंगदाणे टाकायचे. तर शेंगदाणे मी अख्खे टाकलेले आहेत. तर 2 मिनिटासाठी शेंगदाणे पण छान असे भाजून घ्यायचे तेलामध्ये. शेंगदाण्याच्या जे कोणी कोणी काटबोरं असतात ते बोरं पण टाकतात आपल्या खानदेशमध्ये. आता मी तर जी भाजी आपण शिजवून घेतली होती आंबट चुकाची भाजी, तर ती भाजी ॲड केलेली आहे आणि 1 मिनिटासाठी छान असे मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, छान अशी मिक्स झालेली आहे मस्त भाजी, खूपच छान झालेली आहे. आता इकडे मी एक प्लेट घेतलेली आहे. आता या प्लेटमध्ये आपल्याला बेसन पीठ घ्यायचे आहे. तर बेसन पीठ मी 2 चम्मच घेणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. तर मी या चमच्याने 2 चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 4-5 लोकांना पुरेल अशीच भाजी बनवणार आहे मी. तर आता या पिठामध्ये सुद्धा थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि पीठ छान असं तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे पेस्ट तयार करून घ्यायची पातळ अशी, गठोळा वगैरे ठेवायच्या नाही आहेत. तर थोडं थोडं पाणी टाकून मी बघा छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपली इकडे भाजी छान अशी शिजलेली आहे, मस्त उकळी आलेली आहे मस्त, आणि मी वाफेतच शिजवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठचं पाणी ॲड करू. आता आपल्याला जेवढी भाजी हवी तसं आपण याच्यात पाणी ॲड करणार आहोत. आणि ही भाजी जास्त पातळ नाही करायची आहे, मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे मीडियम अशी घट्ट भाजी बनवायची आहे. तर बघा मी जेवढं पाणी लागेल आपल्याला तेवढी पाणी ॲड केलेलं आहे. 4-5 जणांना पुरेल अशी आपल्याला भाजी बनवायची आणि छान अशी घट्ट पण झालेली भाजी बघू शकता तुम्ही, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही असं पद्धत.
तर बघा, मी थोडं पाणी अजून ॲड केलेलं आहे, कारण शिजल्यावरती जास्त घट्ट होईल म्हणून. थोडीशी कोथिंबीर आणि एकदम गॅस कमी ठेवायचा आहे. आणि आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची आणि आता 2 मिनटं छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघा, 2 मिनिटांनंतर छान अशी उकळी आलेली आहे आणि छान अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त आंबट चुकाची भाजी मी आता एका प्लेटमध्ये काढत दाखवते. तर बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी गावरान पद्धतीची भाजी, खानदेशामधली प्रसिद्ध भाजी आंबट चुकाची भाजी खूपच छान झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.